नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Avinash, आपण दिव्यांग आहात आणि तुमचं वय काय आहे?
40.
बरं, तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही मतदान किती वेळा केलेलं आहे?
जवळजवळ कार्ड आल्यापासून, मतदानाचं कार्ड आल्यापासून.
तुमचं मतदान घेतलेलं आहे.
ही संकल्पना चांगलीच आहे. येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये सुद्धा अशीच गृह मतदानाची सोय करावी. आमच्यासाठी सोयीस्कर मतदान होण्याची शक्यता आहे, कारण भर दुपारी रस्त्यामध्ये जाणं येणं त्रासदायक आहे. ही गृहयोजनेची चांगली संकल्पना निवडणूक आयोगाने राबवलेली आहे. दोन्हीसाठी योग्यरित्या मतदानासाठी गृहयोजनेची संधी दिली ही चांगलीच आहे.
बरं, आता मतदारांना म्हणजे युवक असतील, जे अनेक मतदार आहेत, त्या मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार की मतदानाचा हक्क बजावण्यासाठी?
आमचं काम आहे तो आम्ही मतदान केलेलं आहे, पण पुढील येणाऱ्या उमेदवाराने आमच्याकडे जो कोणी आमदार येईल त्या आमदाराने अपंग किंवा ज्येष्ठ नागरिकांनी लक्ष देण्यात यावे.
बरं, आता मला सांगा, मत
मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक है, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है। ओ मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
भाव की ऊर्जा में रताए भारत,
लोकतंत्र में सजा ये भारत,
सबसे बड़ा त्योहार हमारा,
यही कर्तव्य अधिकार हमारा.
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में. ना पक्षपात, ना धर्म जाति, ना कोई स्वार्थ, ना भेदभाव. हम भारत के मतदाता हैं, हम भारत के निर्माता हैं. मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
तुम्ही दोघे युवक आहात, तुमचं हे पहिलं वोटिंग आहे की काय?
माझं पहिलं वोट आहे.
माझं दुसरं आहे.
काय सांगाल तुम्ही आजच्या युवकांना की मतदान करणं कितपत गरजेचं आहे ते?
खूप गरजेचं आहे, कारण की त्याच्यामुळे पुढच्या पिढी म्हणजे येणाऱ्या सरकारला समजेल की काय काय आपल्याला नवीन सुधारणा करायच्या आहेत, काय काय नवीन काम करायचं आहे.
हां, बरं, आता या ठिकाणी जे मतदान करण्यासाठी ज्या काय सुविधा दिलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या एकंदरीत?
सुविधा आहे ते बरोबर आहे आणि स्पेसिफिकली म्हणजे सुळसुळीत आहे आणि एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला?
गर्दी नाही.
गर्दी नाही आहे, शांतता आहे आणि समजवून सांगतात.
आणि कामाचा स्पीड जरा चांगला आहे, गर्दी नाही होत तर मग पटकन करून लोक आपापल्या परत काही कामाला, दुकान वगैरे असेल तर लोक तिथे परत रुजू होतात त्यांच्या कामाला.
बरं, तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल, आजच्या युवकांना आव्हान काय कराल?
मतदान करायला पाहिजे, कारण की ह्याच्यापुढेच आपली पुढच्या पिढीसाठी कोणत्या सोयी सुविधा सगळ्या ज्या आहेत त्या ठरवल्या जाणार. जर लोक मतदान करायला नाही आले तर कोणाच्या हातात सत्ता जाऊ शकते, जी तर पुढे काही घोळ वगैरे काही होऊ शकतं. जर सगळे सगळे जर येऊन मतदान करायला लागले तर आपण कोणत्या तरी एका योग्य उमेदवाराला निवडून आणून पुढचं भविष्य आपण आपल्या देशासाठी उज्ज्वल करू शकतो.